आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. निर्वी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे माजी ग्रामपंचायत सदस्य दीपकराव वसंतराव शहाणे यांच्या शेता शेजारीच नॅशनल हायवे 548 D हा रस्ता आहे. त्या ठिकाणी श्री दीपकराव वसंतराव शहाणे यांचं राहतं घर आहे. रस्त्यावरून अनेक शाळेचे विद्यार्थी, त्याचबरोबर प्रवासी, निर्वी ग्रामस्थ यांची कायम वर्दळ असते. आज रात्री बिबट्यानं शहाणे यांच्या असणाऱ्या जॉनी या पाळीव कुत्र्यावर हल्ला केला आणि त्याचा बळी घेतला. या घटनेनं संबंधित शहाणे कुटुंब पुरतं हादरलंय. त्याचबरोबर शहाणे वस्तीवरील परिसरातील नागरिक आणि निर्वी ग्रामस्थ, शाळकरी विद्यार्थी आणि हायवेवरील प्रवासी भयभीत झाले. याची नोंद घेऊन विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान उपाध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती आणि श्रीपाद उद्योग, श्रीपाद ज्वेलर्स अँड कंपनीचे प्रोपरायटर सौभाग्यवती भाग्यश्री कमलेश बुराडे यांनी प्रशासनाला त्वरित पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. बिबट्याचा बंदोबस्त करावा, त्याचबरोबर संबंधित घटनेकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणीही त्यांनी केली आहे, अशी माहिती कमलेश शेठ बुराडे यांनी दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.